आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आंबेजोगाईचे अडकलेले तरुण सुखरूप लवकरच त्या परिसरातून बाहेर पडणार. अंबाजोगाई येथील तरुण श्री विजय बेले यांच्यासह दोन जण देवदर्शनासाठी कारगिल श्रीनगर जोगिला चेकपोस्ट परिसरात मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी झाल्याने त्या परिसरातले रस्ते ब्लॉक झाले होते. त्यामुळे गेल्या चार पाच दिवसापासून आंबेजोगाईचे तरुण श्री विजय बेले व त्यांचे सहकारी त्या परिसरात अडकले आहेत. प्रशासनाकडून लवकरात लवकर ब्लॉक झालेले रस्ते रिकामी करावे यासाठी लोकप्रतिनिधी व नातेवाईकांनी प्रशासनाकडे विनंती करावी अशी माहिती बेले परिवाराचे नातेवाईक व मित्रमंडळाने अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना कळावे यासाठी लाईव्ह लोकेशन देऊन हा मेसेज आम्ही सर्वत्र प्रसारित केला व थेट श्री विजय बेले यांनाही संपर्क केला. आपण सुखरूप असल्याचे त्यांनी सांगितले व बर्फवृष्टीमुळे ब्लॉक झालेले रस्ते प्रशासनाने दूर करण्याचा प्रयत्न केला आहे व लवकरच आम्ही सुखरूप त्या परिसरातून बाहेर पडणार असे स्वतः विजय बेले यांनी कळवले आहे. अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून मेसेज वाचताच बेले परिवाराचे नातेवाईक, मित्रमंडळ व विविध पक्षाचे नेते मंडळी यांनी थेट बेले परिवार यांची काळजी व विचारपूस केल्याबद्दल बेले परिवारांनी व नातेवाईकांनी सर्वांचेच आभार मानले आहेत.
आम्ही पाच दिवस झाले आज जोजिला पास लडाख येथे अडकलेलो होतो आणि आपल्या आंबेजोगाई दर्शन न्यूज चॅनलवर बातमी पडली होती की आम्ही अडचणीत आहेत. तर तुम्हा सगळ्यांना सांग सांगतो की आम्ही कोणत्याही प्रकारे अडचणीत नाही आहेत. फक्त रस्ता बर्फामुळे बंद असल्यामुळे आम्हाला पलीकडे सोडण्यात येत नव्हतं. तर आज हा रस्ता पाहू शकता तुम्ही, आज हा रस्ता चालू झालेला आहे आणि खालून सोनमर्गकडून इकडं वाहनं येत आहेत. आता जसे त्यांचे वाहनं संपतील खालचे तसे आम्हाला सोडण्यात येईल. कसल्याही प्रकारची काळजी करू नये ही सगळ्यांना विनंती. खूप आहेत, राहण्याची सोय आहे आणि जेवणाचीही सोय आहे, नेटवर्क आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.